नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. दोन दात, चार दात, सहा दात बघू शकता. ती गाय दोन दात आहे. ऑर्डर क्वालिटी एकदम पूर्ण म्हणजे गॅरंटी भेटणार आपल्याला. सडमुक्का अंगपडीची दोन्ही गोष्टीला बांधून दुसऱ्या तिसऱ्या वेताला असेल तर दुधाची गॅरंटी भेटणार. बघू शकतात एकदम टॉप क्वालिटीच्या. दोन नंबरची गाय सहा दात. मयूर हानवर टोटल गाई बघू शकतात एकदम टॉप क्वालिटी सहा दात. तीन नंबरची गाय बी सहा दात आहे. पंधरा दिवस टायमिंग. टोटल पंचवीस प्लस असणाऱ्या गाई. कालवड दोन दात, आठ ते दहा दिवस बाकी आहे. ही सहा दात, आठ ते दहा दिवस बाकी. बघू शकतात ही बी सहा दात आहे. दुसऱ्या व्यताला पहिलं दोन दात. तिला सरळ आणा फक्त शकतात. आठ गाई पूर्ण टॉप क्वालिटीच्या बघू शकतात. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई गोट्यावर उपलब्ध भेटतील. ज्या कोणी शेतकऱ्यांना गाई पाहिजे असतील संपर्क करू शकतात आणि गोट्यावर गाई खरेदी करू शकतात. एकदम टॉप क्वालिटी पंचवीस वीस ते पंचवीस प्लस दूध क्षमता असणाऱ्या बघू शकता. ते व्हिडिओमधील आपण नंबर देणार आहे. ज्या कोणी शेतकऱ्यांना खरेदी करायचे असतील संपर्क साधवा. लोकलचा माल, बाहेरचा माल नाही, हा आपला खेड्यावरचा माल आहे.